Pain, I will surrender. Let me go on a new adventure.
Hello family, तर कशात सर्वे? झालाय नवीन दिवस आणि आपण केला आहे नवीन व्लॉग चालू. गाईज, आम्ही म्हणजे माझे पप्पा आणि मी आम्ही चाललोय माझ्या आत्याला सोडवायला. तर ती आहे इथे. इकडे बघ ग, कुठे आहे तुझं गाव?
वडजिरा.
तर चाललोय आम्ही, म्हणजे सिन्नरच्या पुढे आहे कुठेतरी, तर तिकडे आम्ही चाललोय हिला सोडवायला. आणि तुम्ही आमच्या गाडीची हालत मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर मग चला पुढे बघू आता आपण काय काय करणार आहे. कसं वाटतंय आता तुला एवढ्या दिवसांनी घरी जाऊन? आ तुला
कोणला? आता काय काय पसारा आहे बघू, आवरीते ना पंधरा दिवस.
<laughs> पसारा बायांना आधी गाईज पसाऱ्यांचं पडतं. तर चला बघा व्लॉग एंड पर्यंत. वा, सननी किती छान दिसतं गाईज माझा फेस. तर अजून आम्ही पोहोचलोच नाहीये, भरपूर वेळ झालाय. म्हणजे तरी आम्ही पोहोचलो होतो का ग?
हा.
म्हणजे पोहोचलो होतो आम्ही, पण हिच्या गावात एटीएमच नाहीये. आता थोडे पैसे काढायचे होते तर मग इकडे आलो परत.
मग
थोडेसे दोन तीन गावं परत बॅक आलो आणि आता इकडे एटीएम भेटलंय. तर पप्पा आता एटीएम मधनं पैसे काढते, मग परत पैसे देऊ आणि मग जाऊ हिच्या गावाला. मी मी खूप वेट करते कधी येते कधी येते. आणि ऊन पण आहे, पण छान वाटते आता जरा ऊन ऊन म्हणजे थंडी होती भरपूर दिवस नाशिकमध्ये, पण आता उन्हामध्ये जरा छान वाटते. माझी आत्या गाईज, बघू पुढे काय इंटरेस्टिंग आहे का नाही तिकडे बघण्यासारखं. तुमच्या गावाला काय आहे ग बघण्यासारखं?
मंदिर आहे, मस्त आहे, पण आता बाप थांबल का तिथं महादेवाचं मंदिर आहे.
अच्छा
परत खंडेरावाचं आहे.
अच्छा, नदी वगैरे?
आहे ना बंधारे.
बंधारे आहे गाईज, बंधारे. चला पप्पा आले. तुझी खुशी. चला
हो, उघडा.
उतरा उचल पटापट.
तुझा संसार उतरून देते मी.
मग घ्या.
हे घर आहे.
आहे ना, आणि मग कुठं लिकेज आहे? ती काय काढली ना त्यांनी. राजा, मी त्याला फोनवर सांगाल कसं हे करायचं.
थांब ना आता, ते घे ना माझं. लगेच निघाल.
मग आता काय काम आहे, ठेव मग.
आणि केळी अर् अर्ध्याने तो
त्याला.
बापरे,
कुठं बसू?
बस.
हे घे.
हे अर्ध्या न्या ना एवढ्या कोण खाणार आहे?
नको ग, आम्ही नाही खात, आहे घरी. ठेवू का इथं?
तुम्ही खा ना दही घर त्या गोण्यामध्ये करा.
दही वडे वगैरे घेतला का? हा चला,
थांब ना, पपाया पाहते ना पिकेल आहे का हे.
भाजीपाला दिलाय.
इकडे या आता इकडे पपायांच्या
तिला तर लय खुश होईल की माझा व्लॉग काढला, व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढला.
इथे झालंय बंद. आणि बैल कुठं बांधता तुम्ही?
तिकडं बांधितो आता इकडे करायचं.
अगं नको पप्पा, काय आम्हाला मिळतं तिकडे भर.
अरे पिकेल असते तर घेऊन जा.
दाखव कशा आहे पप्पाया.
काय तिकडं बांधून
हम्म
इकडून नळी लावून पाणी टाक.
तुमची इथवर कुठवर जागा आहे?
ही काय डोर होती काय नाही
मग पोल कोणी टाकलं काय
गाड्या नाही पार त्या बिताडीला भिडून ना ते ना ती घेत
मग
पपईस
तुमची कुठवर जागा आहे?
ती काय त्या बिताडी पसरा
मग हा पोल गावकीचा.
पपई.
ही पाडी लागेल
थोडं असं घ्या बाप्पा, असं घ्या, चेंबर आहे तिथं. चला तर मग आता इथनं आम्ही तिच्या शेतात चाललोय, शेत बघायला. आता घर तर आहे हे छोटस.
इकडे
काय काय देऊ?
या नाही
नको शेंगा वगैरे. खूप काही काही देते आम्हाला.
इकडे सूर्याकडे
तर गाईज आता पोहोचलो तिच्या घरी. आता घरून आम्ही चाललोय म्हणजे शेतात, तिचं शेत वगैरे बघतोय. आणि आता इकडे गेले ती माझ्या पप्पांना घेऊन ते दुकान फोन पे वगैरे साठी, म्हणजे तो तिथे करता येईल तिच्यासाठी. तर मग ते थोडंसं आम्ही पप्पा बोलायला गेले तिथे आणि तिथून आता आम्ही शेतात चाललो. आणि तिला खूप आनंद झालाय आम्ही इकडे आले, तिच्या फेसवरून तुम्ही बघू शकते.
चालेल ना गायचंय पण माझं आहे ना अख्ख्या गायचंय तिकडे गावात दूध डेअरी ते कोठाय.
हम्म. तो उतारा दे, तुला दोन गाय करून देतो मी.
हा मग तिकडं पुढं घ्या आता मग असं
चलो अभि माझा रुमाल कुठे गेला? हा
येर कुठे?
इकडं पुढं
येर गाडीच तिकडे घेऊन जाऊ ना.
त्यांना नाही पाहिलं काय सायकल
सनफ्लावर्स पण इकडे, सनफ्लावर्स सनफ्लावर
हे कोणतं शेत आहे? हे
एवढाच पट्टा इकडे
मका येतो कुठं तलाव करायचा म्हणतो इथं काय तुमणार तुम्ही?
इकडे आता.
पाय नाही एवढं उकरायचं नाही,
काहीतरी मेल्याचा वास येतो का? है ना, है ना?
हम्म
पावडर मारेल त्याच्यात कलर सुद्धा.
एवढा तलाव कमी होईल म्हणतो. एवढं जाळ्या लावून एका भाजीपाल्याच्या ट्रक वरून येतो तो पिकअप पिकअप घासणार नाही ना गाडीला अजिबात.
गहू आहे हा गाईज. तिकडे गाडी लावली आहे आणि इकडनं आता पाय पाय चाललंय.
ते बांगडी बांगडी टाकायला लागल.
हे हार्ड दिसतं ना बाजार हार्ड आहे. किती बांध
चार पाच बांगड्या बसतील पण मस्त लागल ना पैसे त्याला. हे बाय हे झाड दे कपडे.
खोपी आहे काही काय नाही.
हा हेच बाळदाना बिळताना मोराचे पिस्त आहे.
खोपी. <laughs>
हे बाय मोर विहिरीत पडला होता बा, मी काढ
बापरे, मेलेला.
आणि बाय नाही जित डायरेक्ट मोटर डायरेक्ट चालू झाली होती बरं का.
विहीर बांध विहीर बांधून द्यायला लागेल बरं का.
काय काय करू आता बरे का नाही.
द्याल त्याच्यात
हे वांगी इंग्लिश देऊ
कोण खाणार आहे
नको देऊ काही, बस झाला आता.
राहू द्या रत्ताळ तरी काय घेऊन
पडलं एक.
ते?
येतो का हरभऱ्याची बी नेतो का?
ते ना ते सगळं टाकून चल बरं, आम्ही निघतो पटापट.
हा ही बाय एवढी
हा
हे पहा इकडे तुमचं पान स्वेटर आणि ते भर ना.
घे गं ते टाकून.
खूप सगळ्या भाज्या देती तोडून.
अरे मी ना आता तेव्हा पायाने एवढल्या एवढल्याच येत ना मग.
हम्म भेंडी <laughs> भेंडी पण लावली आहे.
ते आता तेव्हा मी बा मग हे काय इकडं पाडतो.
बस झालं, चल भरपूर झालंय.
अरे मिरच्या खोड ना अजून
खुडते थांब.
संजयाला पण द्या.
ह्या तोडू का?
घे खोड.
छोटा छोटा पण चालतं ना?
निबार निबार घे त्याच्यात.
हम्म
असं आता बाबाला बाजरी घेऊन द्यायची. याचे कांदे दोन तीन कांदे घेतो
इतकं सगळं सामान दिलंय आता, भाज्या, सॉरी, इतक्या सगळ्या भाज्या दिल्या आणि आता आम्ही निघालो इथनं.
इथंच आहे ना माया नाही मायाची कांदे
तर पूर्ण शेत आहे छानपैकी. चला आता पुढे भेटूया.
ठेव ना मध्ये.
नाही नाही गतुड बांधून देऊ ना.
ये ना, पाट्या काढून
आहे ना तिकडे घरी आता गोणी द्यायला लागल.
सीटवर टाका ना.
ए घरात गोणी देते मग चाल घेऊ टाक पाक.
मग पाट्या असेच राहू द्या, पाट्या ठेवा का गाडीत.
हा ठेव इकडे ठेवा इकडे.
अगं डायरेक्ट डिक्कीत ठेव, डिक्कीत ठेव अर्ध.
ठेव.
वापस येणार आहे ना आता तू परत.
हा.
आतून आहे का चांगली?
पोल्ट्रीची गोणी आहे का?
पाहू पाहू पाहू, थांबा. खायला कांदे लागत त्यांना.
वास येतोय तिचा गोणीचा.
थांबा.
मधून काढून घे. तुकडे घ्यायचे, वॉटरप्रूफ पण असे लावून नट बोल्टिंग करून द्यायची, लाकूड फळ्या मारल्या तर.
हे चारा नाही राहिला आता, टँक आहे ना अजून. हे बाई, हे गावात कापू तिकडे डोंगरात आहे.
भागवतो
गाड्या बघ.
गरीब आहे एकदम.
तो नाही काहीच करीत बा.
उभा त्या वखरला मी हाकले, नागरला हाकले.
काय का मग इकडं पाय ना कशी बोरिंग ती असे.
आता खेडच गाव आहे शहर.
बस रे, थोडाच घे.
हा माळा आहे इकडं, तिकडे जास्त.
चालेल, जाऊ का?
बाय तर कर, बाय कर.
ये ना पुढं.
हा चालतंय.
काय आता? हा, कसं वाटतंय तुला घरी येऊन?
भारी वाटतंय आता. खोबरे बाबाचे काढले फोटो राहिले.
चला बाय.
गोट्याच इकडं असं फोटो काढ.
बाय, चला.
चला, निघू का?
हा,
तुम्ही कधी याल मग?
एक दोन दिवसात.
उद्या परवा दोन तीन दिवस.
या मग, डायरेक्ट मळ्यात या. थोडस ते वेल्डिंगचं काम आहे आणि ते लग्नाचं दोन्ही करा मग.
तो बा कांदे वाळत बर का.
हो हो.
बापरे, एकदम फास्ट गाडी चालवत आहे. निघालो आता तिकडनं आणि इकडे पप्पा थांबले रस्त्यात. इकडे कांदे लावताय ना, तर तिकडनं घेतोय आम्ही ते आमच्या शेतात लावायला रोप वगैरे. सो गाईज, फायनली मी घरी आलेले आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असं सपोर्ट करा, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video. Bye.